सकाळपासून डोकं खूप दुखत होतं. हात पाय पण खूप दुखत होते. असं वाटत होतं कणकण आली आहे. ताप तर आला नसेल ना? नाही नाही, असा कसा ताप येईल? अजून तर घरातील सर्व कामं अशीच पडून आहेत. अजून खूप सारी कामं करायची होती आणि आता जर ताप आला तर काम कोण करणार? आणि घरात सर्वांना माहीत झालं की मला ताप आला आहे तर घरात नुसता सुनामीच येईल. शेवटी घरातलं काम करणारी मी एकटीच कामवाली तर आहे. बाकी सगळे मोठ्या पोस्टवर बसलेले आहेत. त्यांचं काम आहे फक्त मला ऑर्डर करणे. पण आता शरीर साथ देत नाही तर काम करायची हिंमत तर कशी करू? कामाचं स्पीड बघून शेवटी सासूबाईंनी तिला टोकलंच, काय सूनबाई, आज खूपच हळूहळू काम करत आहेस. अजून नाश्ता पण बनवून तयार नाही झाला. तुला तर माहिती आहे ना, रविवारच्या दिवशी तर सगळेजण नाश्ता एकत्रच करतात. जरा लवकर कर. कसातरी नाश्ता बनवला आणि प्लेटमध्ये घालून डायनिंग टेबलवर ठेवला आणि सगळ्यांना सांगावं पण लागतं की नाश्ता तयार झालेला आहे, येऊन खा. हळूहळू आपापल्या रूममधून सासूबाई, दीर प्रणव, नणंद गीता आणि नवरा सुहास आणि मुलगा सोहन बाहेर आले. नाश्ता पाहून सगळ्यांनी तोंडच बनवलं आणि म्हणायला सुरुवात केली, हे काय आहे? पोहे? फक्त हेच बनवलंस तू? आजच्या रविवारच्या दिवशी तरी चांगला नाश्ता बनवत जा. रोज तर हेच खातो. एक रविवार तर असतो काहीतरी चांगलं खायला मिळेल, तर त्याच्यामध्ये पण तू रोजचाच नाश्ता करतेस. हां, जरा बरं वाटत नाही. कदाचित मला ताप आलाय. चेक केलं होतं का? काहीतरी कारण सांगतेस. नाही चेक केलं, पण. पण काय? रात्र रात्रभर मोबाईलमध्ये डोकं घालून बसते. झोप पूर्ण होईल कशी? त्यामुळे अंग दुखत असेल. अजून काही नाही. सासूबाईंनी तर आजाराचं सगळं पोस्टमार्टमच करून टाकलं. मी जेव्हा पण आजारी पडते त्यांचं कारण मोबाईलच असतं त्यांच्यानुसार. सगळे नाकी तोंड वाकडं करत नाश्ता करायला लागले. मी पण नाश्ता करायला बसली होती की सासूबाईंनी विचारलं, दुपारच्या जेवणात काय बनवतेस? दुपारच्या जेवणाला तरी चांगलं काहीतरी बनव. मी हो एवढंच म्हणून एक चमचा पोहा तोंडात टाकलाच होता की उलटी व्हायला लागली. मी तिथून उठून वॉशरूममध्ये गेले. बाहेर येताच मी विचार करू लागली की एकदा चेक करायलाच हवं म्हणून थर्मामीटर घेऊन चेक केलं तर खरंच ताप आला होता. जसं घरात सर्वांना माहीत झालं, सगळ्यात पहिल्यांदा तर सासूबाई तावातावाने म्हणाल्या, अरे सुहास, लवकर हिला औषध दे, म्हणजे तिला आराम वाटेल.
हो आई. सुहासने पण आपल्या आईच्या आज्ञेनुसार मला औषध दिलं. औषध घेऊन दहा मिनिट पण झाले नव्हते की सासूबाईंनी येऊन विचारलं, आता कसं वाटतंय? आत्ता तर औषध घेतलं तरी पण जरा बरं आहे. आता तर तुला बरं वाटत असेल, काय म्हणतेस? मी गप्प राहिले. हे तर पहिल्यांदाच होत नव्हतं. मी जेव्हा पण आजारी पडते, औषध घेतलं की लगेच मला विचारायला सुरुवात होते, सूनबाई आता तर तू ठीक आहेस ना? कितीतरी वेळा उत्तर द्यायची इच्छाच होत नाही, पण त्याला पण तक्रार आहे, ही आजारी काय पडते आणि तिचं बोलणं बंद होतं. आम्हाला कसं माहीत होईल ही बरी आहे की नाही? आता यांना कोण सांगेल की औषध घेतल्यावर मी एकदम ठीक कशी होईल? आणि जेव्हा हे लोक आजारी पडतात तर यांना ठीक व्हायला दोन चार दिवस तरी लागतातच. कितीतरी वेळा सुहासला याबाबतीत बोलले होते तर ते म्हणाले, आईला अगं तुझी काळजी आहे म्हणून ती तुला सारखी सारखी विचारते. आता या श्रावण बाळाला कोण समजवणार की आजारी शरीराला आराम हवा असतो. आता अर्ध्या तासात तीन वेळा सासूबाई माझ्याजवळ येऊन उभ्या होत्या. सूनबाई, आता तर तू बरी आहेस ना? त्यांना सारखं सारखं उत्तर देत बसण्यापेक्षा मी उठून कामाला लागलेलं बरं असा विचार करून गपचूप किचनमध्ये जाऊन जेवणाच्या तयारीला लागली. मला काम करत असल्याचं बघून त्यांना खात्री झाली की मी आता बरी झाली. नेहमी माझ्याबरोबर असंच होत असे. यावरती काहीच मार्ग दिसत नव्हता. मला कोणाला त्रास द्यायचा नव्हता, पण ज्या घरात पूर्ण आयुष्य काढायचं आहे त्या ठिकाणी किती दिवस एकटीच त्रास सहन करू? त्यामुळे विचार केला की जब सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है. काही दिवसानंतर सासूबाई आजारी पडल्या आणि मी त्यांच्या रूममध्ये औषध घेऊन गेले. त्यांना औषध दिलं आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवू लागले. आता दहा मिनिट झालेच होते की मी सासूबाईंना विचारलं, आता तुम्हाला बरं वाटतंय ना? सासूबाई नाही एवढंच उत्तर दिलं. तेव्हा मला समजलं की एवढं छोटंसं पण उत्तर असतं, मी पण देऊ शकले असते. मी माझा प्रयत्न चालूच ठेवला. नंतर परत पाच मिनिटांनी मी सासूबाईंना विचारलं, आई आता तुम्हाला कसं वाटतंय? यावेळी आई थोड्या ओरडल्याच, अगं आत्ता तर औषध घेतलं, बरी आहे. मी सासूबाईंचे पाय दाबायला लागले. बघितलं तर सासूबाईंना झोप येत होती. त्यांना उठवलं आणि विचारलं, आई आता कसं वाटतंय तुम्हाला? सूनबाई, मला तू झोपून देणार आहेस का? थोडा आराम केला तरच बरं वाटेल. मी परत शांत झाले. आता पंधरा मिनिट झाले होते. मी सासूबाईंना विचारलं, सासूबाई आता बरं वाटतंय ना? सासूबाई जोरात ओरडल्या आणि म्हणाल्या, हे काय आहे सूनबाई, का मला त्रास देतेस? असं कोणी आजारी माणसाला त्रास देतं का? सासूबाईंचा ओरडण्याचा आवाज ऐकून सुहास सासूबाईंच्या रूममध्ये आले.
काय झालं आई, तू अशी ओरडत का आहेस? सुहासने विचारलं. मला काय विचारतोयस, तुझ्या बायकोला विचार. मला किती त्रास देऊन ठेवलाय तिने. अर्ध्या तासात दहा वेळा विचारलं, आई तुम्हाला बरं वाटतंय का? आई तुम्हाला बरं वाटतंय का? आराम पण करू देईना झाले मला. सुहास म्हणाले, तू आईला आराम का करू देईना झालेस? तिला त्रास का देतेस? मी म्हणाली, मी कुठे त्रास देते? मला तर सासूबाईंची काळजी वाटते म्हणून पुन्हा पुन्हा विचारत आहे. सूनबाई, हा काय तमाशा आहे? माझी काळजी राहिली बाजूला, मला त्रास देते ना? अच्छा, पण ही तर तुमचीच पद्धत आहे आई. आई, जेव्हा मी आजारी पडते तेव्हा तुम्ही पण अशाच प्रकारे दहा बारा वेळा मला विचारत राहता की सूनबाई तू ठीक आहेस ना? सूनबाई आता तर तू बरी झालीस ना? त्यामुळे मला वाटलं तुम्हाला पण असंच चांगलं वाटत असेल म्हणून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारत होती. शेवटी मी पण तुमच्यावरती तेवढंच प्रेम करते जेवढं तुम्ही माझ्यावरती करता. माझं बोलणं ऐकून सुहास गालातल्या गालात हसत होते. त्यांना समजलं होतं की आज त्यांची बायको जशास तसं करायच्या मूडमध्ये आहे. एवढ्यात सासूबाई बोलल्या, चुकलं माझं जी मी तुझी काळजी केली. देवासाठी माझी आता काळजी करू नकोस आणि मला आराम करू दे. पण आई गप्प, एक शब्द बोलू नकोस आणि माझ्या रूममधून बाहेर जा. मला झोपू दे. जसं तुम्ही म्हणाल असं म्हणून मी बाहेर आले. तो दिवस आणि आजचा दिवस मी जेव्हा पण आजारी पडते सासूबाई आता माझी काळजी करत नाहीत. त्यांना माहीत झालं होतं थोडा वेळ मी आराम केला की ठीक होऊन जाईल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.